अलीकडे चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग, रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतिन आणि नॉर्थ कोरियाचे हुकुमशहा किम जोंग उन असे बडे हुकुमशहा एकत्र आलेले आणि तेव्हा त्यांच्यात काहीतरी खुसफुस सुरू होती. पण त्यांच्या कॉलरवरती लावलेल्या हॉट माईकमुळं त्यांचं संभाषण संपूर्ण जगाने ऐकलं. यात पुतिन आणि शी जिनपिंग दीडशे वर्ष कसं जगायचं या गप्पा करत होते. मस्करीचा भाग नाहीये, हे तिघही नेते बायोटेक्नॉलॉजीवरती गहन चर्चा करत होते. शी जिनपिंग आणि पुतिन दोघंही बहात्तर वर्षांचे झालेत आणि या दोघांपैकी कोणीही आपला उत्तराधिकारी जाहीर केलेला नाहीये. जिनपिंग यांनी चीनमध्ये राष्ट्राध्यक्ष पदाची वयोमर्यादाच समाप्त केली आहे आणि पुतिन यांनी तर कायद्यात बदल करत स्वतःला दोन हजार छत्तीस पर्यंतचा रशियाचा अध्यक्ष स्वतःला करून घेतलाय. यासाठी त्यांना दीडशे वर्ष जगावं लागेल. त्यासाठीच पुतिन लाल हरणाचं रक्त पितात म्हणतायत. तरुण राहण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी माओ त्से तुंग यांनी सुद्धा तरुणींसोबत सेक्स त्यांनी केला होता. तर सम्राट किन शी हुआंग हे अमर होण्यासाठी पारा घ्यायचे असं म्हणतात. जास्त काळ जगण्यासाठी नक्की कोणी काय केलं, त्यांचं पुढं काय झालं आणि आता यासाठीचे काय प्रयत्न सुरू आहेत हे आपण बघणार आहोत. अनेक देशांच्या लॅबमध्ये वय वाढवण्यासाठीच्या कोणत्या चाचण्या सुरू आहेत हे सगळं पाहूयात या व्हिडिओमध्ये. तर या संभाषणामध्ये पुतिन यांच्याकडे पाहत शी जिनपिंग असं म्हणालेले की तुम्ही सत्तरीत आहात तरी एखाद्या तरुण मुलासारखं दिसता. यावरूनच तिघांमध्ये चर्चा सुरू झाली की बायोटेक्नॉलॉजी दिवसेंदिवस डेव्हलप होत चालली आहे. बायोटेक्नॉलॉजीच्या आधारे मानवी अवयवांना सतत ट्रान्सप्लांट केलं जातंय. लोक वाढत्या वयातही तरुण होऊ शकतात आणि एवढंच काय, अमर देखील होऊ शकतात. याबाबत शी जिनपिंग म्हणाले की लोकांना दीडशे वर्ष जिवंत राहणं शक्य होऊ शकतं. यानंतर पुतिन यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये स्टेटमेंट देखील केलं की मेडिकल फील्डमध्ये एवढी डेव्हलपमेंट झाली आहे, यानंतर ऑर्गन रिप्लेसमेंटमुळं येत्या काळात वेळ बदललेली असेल, आत्तासारखी काही नसणार आहे. पण यावरती तज्ज्ञांच्या रिॲक्शन आल्या की केवळ ऑर्गन रिप्लेसमेंटमुळं म्हातारपण रोखता येणार नाही. पण शी जिनपिंग आणि पुतिन दोघंही त्यांच्या म्हणण्यावरती ठाम आहेत. या दोघांचंही बहात्तर वर्ष वय झालंय. सुरुवातीला आपण बोललो त्याप्रमाणे दोघांपैकी कोणीही आपला उत्तराधिकारी जाहीर केलेला नाहीये. जिनपिंग यांनी चीनमध्ये राष्ट्राध्यक्ष पदाची वयोमर्यादा समाप्त केली तर पुतिन यांनी स्वतःला छत्तीस पर्यंत रशियाचा अध्यक्ष स्वतःला करून घेतलाय. आता यासाठी स्वतःला यांना तरुण ठेवावं लागेल आणि यासाठीच ते प्रयत्न देखील करतायत. काही रशियन मीडिया रिपोर्ट्सनुसार असे दावे केले जात आहेत की पुतिन यांनी सायबेरियन लाल हरण पाळलं होतं. या हरणाच्या शिंगांचं रक्त पुतिन प्यायचे आणि त्या रक्ताने ते अंघोळ करायचे. त्यांचा असा विश्वास आहे की यामुळे त्यांना शक्ती मिळते, जी शक्ती त्यांना वृद्ध होण्यापासून वाचवते. काहींचे दावे असेही आहेत की पुतिन यांना कॅन्सर आहे, पार्किन्सनचा आजार आहे, त्यामुळे त्यांना लवकर मरण येण्याची भीती वाटते, म्हणून ते फार एक्झर्शन करत नाहीत. फार महत्त्वाच्या नसलेल्या बैठकांना ते व्यक्तिशः बैठकांना उपस्थित राहत नाही, त्याऐवजी ते त्यांचे बॉडी डबल्स पाठवतात असं म्हटलं जातं.
महत्त्वाचं हे आहे की दोन हजार चोवीस मध्ये पुतिन यांनी एशियन शास्त्रज्ञांना अँटी एजिंग टेक्नॉलॉजी आणि न्यूरो टेक्नॉलॉजीवरती रिसर्च करण्याचं काम सोपवलंय. रशियाचा दावा आहे की या प्रोजेक्टमुळे दोन हजार तीस पर्यंत दोन कोटींच्या जवळपास लोक मृत्यूपासून वाचतील. पुतिन यांची मोठी मुलगी मारिया ही सुद्धा या प्रोजेक्टवरती काम करते. ती एंडोक्रायनॉलॉजिस्ट आहे, म्हणजेच हॉर्मोन्सशी संबंधित आजारांमधली ती तज्ज्ञ आहे. मानवी पेशी रिन्यू करणं आणि वृद्धत्व रोखण्यावरती तिचा रिसर्च आहे. रशियात याआधी असे प्रयत्न झाले. सोव्हिएत शासक जोसेफ स्टॅलिन वृद्धत्व रोखण्यासाठी तरुणांच्या अस्थिमज्जांपासून बनवलेलं सीरमचं वेळोवेळी इंजेक्शन घेत असायचे, पण तरीही त्यांचं वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी स्ट्रोकने निधन झालेलं. चीनमध्येही याआधी असे प्रयत्न झालेले. आधुनिक चीनचे संस्थापक मानले जाणारे माओ झेडॉंग यांचा विश्वास होता की तरुणींसोबत सेक्स केल्याने त्यांची यिन ऊर्जा वाढते, ज्यामुळे त्यांचं आयुष्य लांबतं आणि याचमुळे त्यांचे अनेक तरुणींशी संबंध होते. पण हाही व्यक्ती वयाच्या ब्याऐंशीव्या वर्षी हार्ट अटॅकने गेला. चीनचे पहिले सम्राट किन शी हुआंग त्यांनी तर आयुष्यातले शेवटचे दहा वर्ष अमरत्वाचं अमृत शोधण्यातच घालवली. काही विद्वानांच्या सांगण्यावरून ते गोळ्या खात होते ज्यामध्ये पारा होता आणि याच गोळ्यांपायी वयाच्या अवघ्या एकोणपन्नासाव्या वर्षी पाऱ्याच्या विषबाधाने त्यांचा मृत्यू झाला. किम जोंग उन यांचे आजोबा किम इल सुंग यांचं आयुष्य वाढावं म्हणून ते तरुणांचं रक्त गोळा करण्यात आलेलं आणि त्यांना चढवण्यात आलेलं आणि याचमुळे त्यांना संसर्ग झाला आणि वयाच्या चौऱ्याऐंशी या वर्षी त्यांचं निधन झालेलं. चीनमध्ये अजूनही असे प्रयत्न सुरू आहेत. शंभर वर्षांपेक्षा जास्त वयाच्या दोन हजार एकशे अठ्ठ्याहत्तर लोकांच्या ब्लडच्या सॅम्पलवर रिसर्च सुरू आहे, यासाठी की यांना दीर्घायुष्य कसं लाभलं, त्याची अनुवंशिक कारणं काय आहेत याबाबत चाचण्या केल्या जात आहेत. चीनमधल्या लॅबमध्ये सायंटिस्ट यकृत आणि मूत्रपिंड रिस्ट्रक्चर करण्यासाठी थ्री डी बायोप्रिंटिंग टेक्नॉलॉजीचा वापर करतायत. त्यांचा अमरत्वाच्या औषधावरती संशोधन सुरू आहे. जिनपिंग यांनी रेन फोरंग नावाच्या एका प्रसिद्ध चीनी धर्मगुरूंवर या औषधाची चाचणी केली होती, ज्यांचं दोन हजार एकवीस मध्येच निधन झालं. या चाचण्यांमध्ये पारंपरिक चीनी औषधांचा वापर केला जातोय असं म्हटलं जात आहे. याआधी चीनमध्ये असे प्रयत्न झालेले. America, Britain, Europe, Saudi Arabia सारख्या देशातही असे प्रयत्न सुरू आहेत. रॅम्पामायसिन नावाची एक मेडिसिन आहे ज्याद्वारे आपल्या शरीरातील पेशींची वाढ कमी करून त्यांना तरुण ठेवण्याचा प्रयत्न केला जातोय. याच मेडिसिनचा प्रयोग मेरीलँड युनिव्हर्सिटीमध्ये उंदरांवर केलेला. त्यावरती औषध उंदरांमध्ये वीस टक्के आणि मानवांमध्ये वीस टक्के आयुर्मान वाढवतं असा स्टडी समोर आलेला. सेनोलिटिक्स हे मेडिसिन शरीरातील वृद्धत्वाच्या पेशी काढून टाकतं, तशा त्या औषधांच्या क्लिनिकल अमेरिका आणि युरोपमध्ये चाचण्या सुरू आहेत. म्हातारपण येऊ नये याच्यासाठी जगभरात औषधांवर अनेक प्रयोग केले जात आहेत. तसंच मेटाफॉर्मिन जे मधुमेहासाठीची एक मेडिसिन आहे, या मेडिसिनमुळे मधुमेही रुग्णांचं आयुष्मान वाढल्याचं लक्षात आल्यानंतर अमेरिकेत टी ए एम ई नावाची चाचणी सुरू आहे. ती उंदरांवर करून पाहिली तर उंदरांचं आयुष्मान हे अठ्ठावीस टक्क्यांनी वाढल्याचं स्टडी सांगतो.
या सगळ्यांमध्ये फेमस थेरपी म्हणजे स्टेम सेल थेरपी आहे. अमेरिका, चीन आणि सौदी अरेबियासारख्या देशांमध्ये स्टेम सेल थेरपीचे प्रयोग केले जात आहेत. स्टेम सेल थेरपीमध्ये रोगप्रतिकारक शक्ती संतुलित केली जाते. यामुळे पेशींची सूज कमी होते आणि मानवी अवयव पुन्हा निर्माण होऊ लागतात. आणि याच थेरपीमुळे माकडांमध्ये आयुर्मान हे दहा टक्क्यांनी वाढवलं तर मानवांमध्ये शरीराची कार्य पंधरा टक्क्यांनी सुधारली जातील असा दावा आहे. जीन एडिटिंग आणि एपिजेनेटिक थेरपीमध्ये पेशींचं पुनर्प्रोग्रामिंग केलं जातं. जपान, अमेरिका आणि ब्रिटनमध्ये ए आय वापरून मानवांमध्ये जीन एडिटिंगचे अनेक प्रयोग केले जात आहेत. पण यातून एकाही प्रयोगातनं प्रत्यक्षात मानवांचं आयुष्य दीडशे वर्षांपर्यंत वाढवता येईल असं ठामपणे आपण सांगू शकत नाही. पण या सगळ्या प्रयोगांवरती तुम्हाला काय वाटतं? खरंच मानवाचं आयुष्य दीडशे वर्षांपर्यंत वाढेल का? यावरती तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.